मित्रांनो, तसं शेळीपालनातले सगळे मुद्दे चॅनलवर अगोदरच क्लिअर करून दिलेत, पण हा मुद्दा जो होता शेळीपालनातलं चारा व्यवस्थापन, हा मुद्दा तुम्हाला लाईव्ह शेतामध्ये दाखवून प्रत्येक चारा हातात घेऊन व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत. पण आता त्याच्याही पलीकडे तुमच्या बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये ही संकल्पना होती की सर एका एकरामध्ये, एक एकर क्षेत्रामध्ये मला चारा लागवड करायची आणि मग ती कशी करायची, नेमका कोणता चारा किती लावायचा आणि कसा लावायचा. बरं, दुसरी गोष्ट, मी बंदिस्त अर्धबंदिस्त शेळीपालन करायलो, माझी शेळी तर मला बाहेर न्यायची नाही, मग त्या वीस ते पंचवीस शेळ्यांसाठी चारा व्यवस्थापन कसं असलं पाहिजे, किती लावायचं, म्हणजे नेमका चारा कोणता लावायचा आणि किती लावायचा. कारण कसं आहे, शेळीपालनामध्ये आज जर तुम्ही यूट्यूब उघडून बघितलं आणि शेळीपालनातले व्हिडिओ बघितले तर पंचवीस ते तीस प्रकारचे चारे शेळीपालनात वापरले चाललेत आजकाल. पण प्रत्येक भागातून वेगवेगळी कमेंट येते, आमच्याकडे सर शेळी सोयाबीनचा भुसा खातच नाही, काही जण म्हणतात आमच्याकडे शेती दशरथ घासाला तोंडच लावत नाही शेळी, आणि काही जणांचं म्हणणं येतं की सर हे जे तुम्ही नेपियर सांगता, smart Napier, red Napier, Bahubali, super Napier, हे चारे नेपियरचे आमच्या शेळ्या तोंड लावत नाहीत, मग पर्याय काय असला पाहिजे? तर लक्षात घ्या मित्रांनो, हा व्हिडिओ सेपरेट आपल्या हॉलमध्ये बुक करत आहे. माझ्या जो काही टीचिंग हॉल आहे या टीचिंग हॉलमध्ये एक एकराचं क्षेत्र तयार केले, एक एकर शेत ह्या ठिकाणी मी आखणी केलेली आहे. लहानपणी शाळेमध्ये असताना ड्रॉइंग करायचो, आता शेळी पालनासाठी ड्रॉइंग करावं लागेल, कारण मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेड व्यवस्थापन सांगितलं होतं समजावून, त्या शेडचं पूर्ण ड्रॉइंग इथं बोर्डावरती केलं होतं. तुम्हाला तो व्हिडिओ आवडलाय, पण नसला पाहिला तर हा व्हिडिओ आधी बघा, शेवटी तो व्हिडिओ टाकणार आहे, म्हणजे मग नंतर तुम्हाला बघता येईल. तर एक एकर क्षेत्र तुम्हाला दाखवलंय मी इथं. मग ह्या एक एकरामध्ये कप्पे कसे करायचे, कोणत्या भागामध्ये किती आणि कशा प्रकारे लागवड करायची, हा मुद्दा क्लिअर करणार आहे. ठीक आहे, नमस्कार मित्रांनो, मॉडर्न फार्मिंग म्हणजेच आधुनिक शेती यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे आणि मी सतीश रणेर. कारण आपलं चॅनल फक्त शेळीपालनाच्या बाबतीत बऱ्यापैकी नवनवीन संकल्पना आणि प्रत्येक गोष्ट समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, कारण माझ्या दृष्टिकोनातून शेळीपालक सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे, जे की तुम्ही आहात. तुम्हाला तुमचं शेळीपालन सोपं आणि चांगलं करता आलं पाहिजे, हा माझा उद्देश असतो पहिला. ठीक आहे, तर चला, शेळीपालनामध्ये ज्यावेळेस मी चाराला हात घालतो त्यावेळेला बंदिस्त आणि अर्धबंदिस्त ह्या दोन संकल्पना असतात. कारण मुक्त शेळीपालन जो शेळीपालनाचा तिसरा प्रकार आहे, फिरस्ती शेळीपालन, त्या शेळीपालनामध्ये चारा लागवड करण्याची गरजच नाही. कारण मी काय करतो, एक शेळीपालक सकाळी शेळ्या सोडतो, दिवसभर पूर्ण शिवारामध्ये फिरवून आणतो आणि संध्याकाळी बांधतो. त्या शेळ्याला चाऱ्याची गरज आहे का? अजिबात नाही. स्वतःची भूक पूर्ण परिसरातून ती शेळी भागवते आणि राहिली साहिली थोडीफार ती तुम्ही घरी आल्यावर भरडा खाऊ घालता ना तिला, जो काय आपण भरडा खुराक तयार केलाय तो, म्हणजे त्याच्यात शेळीपालनाला चारा व्यवस्थापनाची गरजच नाही. गरज आहे ती बंदिस्त आणि अर्धबंदिस्त.
त्यात बी अर्ध अर्धबंदिस्तवाले काय करतात, काही थोडाफार पाय मोकळे व्हावे म्हणून एक दोन तास फिरवून आणतात, तेवढ्यामध्ये शेळीचं अर्ध पोट तर आरामात भरतंय, पन्नास साठ टक्के पोट भरतंय. मग अर्धबंदिस्तवाल्याला हे जे तुम्हाला सांगणार आहे ह्याच्यातलं अर्ध जरी नियोजन केलं तरी तुमचं शेळीपालन तुम्हाला व्यवस्थित पुढे नेता येतंय. पण पूर्ण बंदिस्त म्हणजे माझी शेळी माझ्या कंपाऊंडच्या बाहेर मला काढायचीच नाहीये, ज्याचं पूर्ण बंदिस्त शेळीपालन आहे त्या व्यक्तीला ह्या इथं जसं बोर्डावर सांगणार आहे हे शेळीपालनाचं चारा व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. कारण इथला चारा कापायचा आहे आणि जो माझा बाजूला शेड आहे शेळ्यांचा, जो काही तुम्ही इथं बनवलेला शेड आहे ह्या शेडमध्ये तुम्हाला तुमच्या शेळ्यांना तो आणून टाकायचा आहे. ठीक आहे, ह्या अशा प्रकारे तुमच्या शेळ्यांना ह्या ठिकाणी तो चारा आणून टाकायचा आणि शेळीपालन चांगलं तुमचं व्यवस्थित मार्गाला घेऊन जायचंय. हा तुमचा बाजूला शेड असला पाहिजे आणि हे माझं चारा व्यवस्थापनाचं क्षेत्र. चला तर मुद्द्याला हात घालतो डायरेक्ट, कोणता चारा लावावा आणि किती लावावा. एक एकराची आखणी माझी चार टप्प्यात करायची, एक हा टप्पा, हा दुसरा टप्पा, हा तिसरा आणि हा चौथा. म्हणजे चाळीस गुंठ्याचं क्षेत्र असतं, दहा दहा गुंठे माझे कप्पे असले पाहिजे. म्हणजे काय धुरे पाडायचेत का मध्ये? नाही, फक्त एक तुम्हाला मोजमापासाठी किंवा अंदाजे त्या ठिकाणी क्षेत्र लक्षात यावं म्हणून सांगितलं. ठीक आहे, चला तर ज्यावेळेस मी चारा व्यवस्थापन करायला तुम्हाला लक्षात आलं की ह्या धुऱ्यावर मी झाडं लावलेत. हा धुरा जो आहे हा थोडा कमी उंचीची झाडं आहेत, ह्या धुऱ्यावर पण आहेत, आणि ह्या खालचा जो धुरा आहे माझा, ह्या खालच्या धुऱ्यावर पण माझे मोठे मोठे झाडं आहेत. हा काय प्रकार आहे? कारण शेळी पालनातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं म्हणजे शेवरी, सुबाभूळ, हादगा आणि शेवगा हे सगळ्यात महत्त्वाचे चारे आहेत. शेवरी, सुबाभूळ, हादगा आणि शेवगा. मग ह्या चार पैकी, कारण हे थोडेसे उंच वाढणार आहेत, ह्याची मला तीन फुटावरून कटिंग करायची, कट करायचे तीन फुटावरून, आणि ते कापलेले जे काही फांदुरे आहेत ते माझ्या शेळ्या खाणार आहेत, बरोबर आहे. हे काय मला कटरमधून काढायची गरज नाही, कुठल्याच कटरमधून. हे आणून नुसतं बांधलं किंवा गव्हाणीमध्ये टाकलं तरी माझ्या शेळ्या खातात. ह्याच्यापैकी कोणतेही दोन, कोणते बी दोन तुम्ही कमीत कमी कमीत कमी दोन प्रकारचे चारे लावणं गरजेचं आहे. मग तुम्ही ह्या धुऱ्यावरती तुमची शेवरी किंवा सुबाबूळ लावा, किंवा ह्या धुऱ्यावरती तुमची हादगा किंवा शेवगा लावा, किंवा चारही धुऱ्यावरती तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार शेवगा किंवा हादगा, म्हणजे पण शेवरी, सुबाबूळ, हादगा आणि शेवगा ह्या चारपैकी दोन मला लागवड लागवड करायची. लागवड करते वेळेस काय करायचं, दहा किंवा पाच फुटाचं अंतर ठेवायचं, मस्त बिया टोबायच्या. मी जेवढे चारे सांगायलो ना ह्या चाऱ्याचं यूट्यूबवरती फक्त नाव टाकायचं. काय नाव टाकायचं? शेवरी लागवड पद्धत. व्हिडिओ तुमच्या समोर तुम्हाला पाहायला भेटतात लाईव्ह.
मेथी घास लागवड पद्धत एवढं जरी तुम्ही नाव टाकलं, तुम्हाला टाकता येत नसेल तर कोणत्या गावातल्या पोराला टाकायला हवा. यूट्यूबवर हे नाव टाकलं, smart Napier, red Napier, super Napier, Bahubali किंवा बाजरा क्रॉस, मका क्रॉस, गोपीकृष्ण गवत, हायड्रोपोनिक चारा, आझोला, मुरघास, काही पण टाका, तुम्हाला त्याच्या संदर्भाने व्हिडिओ भरपूर मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. त्याची आपल्याला काय टाकायची लागवड पद्धत, म्हणजे तुम्हाला ह्या धुऱ्यावरती तुमच्या आणि ह्या आडव्या धुऱ्यावरती शेवरी किंवा सुबाबूळ लागवड करून टाकली की तुमच्या आतल्या क्षेत्राला एक तर बाहेरून येणाऱ्या जनावरांपासून संरक्षण बी होतंय आणि दुसरी गोष्ट हा तुमचा अतिरिक्त चारा तुम्हाला तयार करता येतो. बरं, ही निव्वळ धुऱ्यावर लागवड करायची का? नाही. ही लागवड काय करायची माहिती आहे का, एक सरी पाडायची. ऊसाच्या सऱ्या कशा पाडतो आपण, हळदीला सरी पाडतो, ऊसाला सरी पाडतो, त्याप्रमाणे त्या सरी पाडायची आणि त्या सरीवर लागवड करायची धुऱ्याच्या आतमध्ये. तिथं दांडवणी पाणी देत असेल तर दांडवणी किंवा ड्रीप इरिगेशन, ठिबक सिंचनानं जर पाणी देत असेल तर त्या पद्धतीनुसार, पण आतल्या बाजूनं करा. कारण कसं आहे, आपल्या गावाकडं खोडेलपणा लय असते. काय माहिती का, मुळात एवढा खटाटोप कशाला करावा लागलाय, कारण आपली शेळी दुसरा आपला शेजारी धुऱ्यावर येऊ देईन झालाय. गावाकडे कोणाचीच मानसिकता नाहीये मित्रांनो. काय होतं माहिती आहे का, मी शेळ्या तयार केल्या, माझ्या आज दोन चार काय अडचण नाही, वीस पंचवीस शेळ्या असतील तर माझ्या शेजाराला किंवा दुसऱ्याला धुऱ्यावर मऊ जनावर येऊ दे वाटत नाही. मग ते काय करतात, तणनाशक मार. आज तुमच्या गावामध्ये एखादा तरी शेतकरी आहे का जे राऊंड अप आणि मिरा एकत्र मारत नाही? प्रत्येक जण तणनाशक मारतंय, राऊंड अप मिरा एकत्र. कारण का मला शेतात त्या धुऱ्यावर तणकटच होऊ दे वाटत नाही. आपण तो विचार करत नाहीत की बाबा कोणाच तरी जनावर येऊन चरल, काही होईल, काही नाही. शेळ्या गाभडायला आता, मरायला आता, शेळ्याला वेगवेगळ्या प्रकारचे पॉयझनस विषारी विषारीपणा हे होत आहे. ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपण काय करायचं, ही बाहेर शेळी सोडायचा खटाटोप बंदच करायचा. इथं नियोजन सांगतो, ह्या पद्धतीने चारा व्यवस्थापन करा, तुमच्या शेळीला गरजच नाही कुठे नेण्याची. जात कोणती बी निवडा हो, गावरान, उस्मानाबादी किंवा कोटा, बिटल्स, तोतापरी, तुमच्याकडे ज्या आहेत सोजत त्या जातीपैकी कुठलीही जात निवडा, <clears throat> फक्त चारा इथं लागवड करायचा आहे. आणि एवढ्या चाऱ्यापैकी फक्त मला सात आठ प्रकारचा चारा लावायचा आहे. सात ते आठ प्रकारचा जर चारा लागवड केली ना मी माझ्या क्षेत्रामध्ये, हे एक एकराचं आहे आणि हे सगळं सात ते आठ प्रकारचे चारा लागवडीमध्ये माझं शेळीपालन खूप चांगलं आणि चांगल्या लेवलवरती मला नेता येतं, पुरून उरते माझ्या शेळ्याला. मी तुम्हाला सांगतो, पंचवीस शेळ्याला माझं एक एकराचं चारा व्यवस्थापन पुरेसं आहे. पंचवीस तीस जर माझ्याकडे शेळ्या असतील तर एवढा चारा जो मी तुम्हाला सांगणार आहे आता व्हिडिओमध्ये सगळा, हा आरामात पुरतो. तुम्ही पन्नास, हे जर समजा तुम्ही चारा चांगला लागवड केला, लक्षात घ्या, आता लागवड करण्यावर पण डिपेंड आहे तुमच्यावरती. कसं, कारण इथं जर माझ्या चाऱ्यामध्ये तणकट होऊ दिलं नाही, वेळेच्या वेळेला चांगलं समजा जैविक खत असो किंवा रासायनिक खत असो, व्यवस्थित खताचा वापर केला, जमीन भुसभुशीत केली, पाणी जर समजा व्यवस्थित जसं लागतंय तसं प्रत्येक टप्प्यानुसार दिलं, आठ दिवसाला हो, चार दिवसाला हो, तर हा चारा दुपटीच्या स्पीडनं वाढत असतो. मग त्यावेळेला मी पन्नास शेळ्यांचं सुद्धा संगोपन करू शकतो मित्रांनो, मी एवढ्या चाऱ्याच्या जीवावरती. पण जर समजा मी वेळेच्या वेळेला पाणी दिलं नाही, आठ दिवसाला पाणी द्यायचं तिथं पंधरा दिवसाला पाणी दिलं, बरोबर आहे, आणि त्याच्यानंतर याच्यात मरणाचं तणकट झालं, त्या क्षेत्रामध्ये मेथी कमी गवतच जास्त दिसायले, कारण ह्या जर गोष्टी घडल्या तर तुमचा चारा हा दहा शेळ्याला बी पुरणार नाही, दहा शेळ्याला सुद्धा हा चारा पुरणार नाही मित्रांनो. म्हणून जे शेती करतात, आता प्रत्येकजण तुमच्याकडे शेती करणे प्रकार माहिती आहे. कसून शेती कशी असते माहिती आहे का? जीव लावून शेती, शेताच्या आतमध्ये तर सोडा, धुऱ्यावर सुद्धा तणकट होऊ देत नाही एक अट्टल शेतकरी, म्हणजे हा बाणाचा शेतकरी जो असतो तो. त्याच्यामुळं शेती शेतीसारखी करायची व्यवस्थित. जर समजा इथं संगोपन केलं तर तणकट जर नाही होऊ दिलं तर पन्नास शेळ्यापर्यंत संगोपन एका एकरावरती करता येतं. आणि मला नाही वाटत तुमच्यापैकी कोणी पन्नास आणि त्याच्यापेक्षा जास्त शेळ्यावरती संगोपन करणार आहे. फार फार तर पंचवीस तीस शेळ्या प्रत्येकाची सुरुवात इथं असते. आणि एकदा सुरुवात केल्यावर जनावर वाढायला लागल्याच्या नंतर तुम्ही आरामात हे क्षेत्र वाढवू शकता ना, पण एक एकराचं. तर मग सांगतो तुम्हाला आता कसं करायचं, ठीक आहे. इथं सरी पाडायची आतल्या बाजून, त्या सरीवर लागवड करायची. शेवगा, सुबाबूळ, हादगा किंवा तुमचा हदगा, शेवगा, सुबाबूळ आणि शेवरी ह्याच्यापैकी हे जे धुरे आहेत ह्या दोन धुऱ्यावरती लागवड करायची. आता तुम्ही चारही धुऱ्याचा वापर करू शकता ह्याच्यासाठी, मी नाही म्हणत नाही, पण काय करा, दोन धुरे जे उरलेले आहेत त्याच्यावरती मी तुम्हाला एक व्हिडिओ टाकला होता, Indonesian smart Napier, Indonesian smart Napier खूप चांगल्या प्रकारचा तो व्हिडिओ पण तुम्हाला हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर इथं बाजूला दिसणार आहे, तो व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही. हे जे स्मार्ट नेपियर असतात ना, red Napier, smart Napier, super Napier, Baahubali, four G bullet वगैरे ते नाव आहेत, त्याची लागवड ह्या दोन धुऱ्यावरती करा. एक सरी पाडा आणि सरीवरती ते डोळा असलेले कांडे भेटतात, मस्त पाण्याने भिजून घ्यायचं, कांडं त्याच्यामध्ये खुपसायचं आणि तुम्हाला काय एक दोन अडीच महिन्यामध्ये तो पुन्हा कापणीला येत होतो, त्याची लागवड करायची. म्हणजे बाहेरचं एक तर जनावर मध्ये घुसणार नाही, इथं संरक्षण पण होईल. आणि हा चारा एका कडीने जर कापायला सुरुवात केला तर वापस त्या कडीला जाईपर्यंत कापणी वीस दिवस लागतील तुम्हाला. कारण मला शेळ्यांना लागतेच किती, माझ्याकडे दहा शेळ्या येतात मित्रांनो. ह्याच्या ह्याचे चार डोळे जर कापले समजा, चार डोळे म्हणजे जिथं मी चार कांड्या लावल्या होत्या, एक कांडे जिथं लागवड केलेली का तिथं जवळपास शंभर शंभर फुटवे येतात ह्या स्मार्ट नेपियरचे, शंभर शंभर फुटवे, रेड नेपियरचे चाळीस पन्नास साठ फुटवे तर मी माझ्या डोळ्यानं बघितलेले इथं, आणि स्मार्ट नेपियरचे जास्त बघितले त्याच्यापेक्षा. व्हिडिओ आहेत तुम्हाला, तुम तुम्ही कुठूनही घ्या हो, तुमच्या आजूबाजूला जिथे दिसते तिथून माहिती घ्या. तर आता दुसरा मुद्दा येतो की ह्या झाल्या माझ्या धुऱ्याच्या बाजू. आतल्या बाजूला काय करायचं, शेळीपालनातला जो मुख्य चारा असतो, शेळीपालनातला सगळ्यात जास्त महत्त्वाचा चारा मी ज्याला मानतो किंवा तुम्हालाही माहिती आहे, आजूबाजूच्या सगळ्या शेतकऱ्याला विचारा, मेथी घास, दशरथ घास आणि मक्का. तर हे मी चार एका कप्प्यात मांडलेले आहेत, मेथी घास, मार्वेल गवत, दशरथ घास आणि मक्का, ह्या चारपैकी कोणतेही दोन वापरायचे. आता मी तुम्हाला परत एकदा सांगतोय की प्रत्येक शेळीपालकाकडे मेथी घास आणि दशरथ घास असलाच पाहिजे.
तर जे मी दहा दहा गुंठ्याचे कप्पे केले होते त्या एका दहा गुंठ्याच्या ह्या याच्यामध्ये तुम्हाला वाफा पद्धतीनुसार, आता हे असे वाफे पडा वाटल्यास वाफा पद्धतीनुसार दशरथ घासाची लागवड करायची. जसे आपण मेथीचे वाफे तयार करतो, ते छोटे छोटे वाफे असतात त्याच्यामध्ये लागवड करतो, किंवा तुम्ही डायरेक्ट अशी लांब सरी सुद्धा पाडा, म्हणजे लांब स्वरूपामधला वाफा जर असेल जवळपास शंभर फुटापर्यंत बी केला तरी बी काही प्रॉब्लेम नाही आहे. तसे वाफे तयार करा, तुम्ही आडवे करा, उभे करा, तुमच्याकडे जशी जमिनीची आखणी आहे किंवा जमिनीची जशी प्रत आहे, पाण्याचा जसा उतार आहे त्याच्यानुसार मेथी घास आणि दशरथ घास हे दोन मुख्य चारे तुमच्याकडे असले पाहिजे. माझ्या एका एकरामध्ये हा दहा गुंठ्याचा या ठिकाणी दशरथ घास आणि खाली दहा गुंठ्याचा मेथी घास लागवड माझ्या ठिकाणी असली पाहिजे. मग त्या उभ्या सरी पाडा किंवा आड आडव्या पाडा, त्याच्यामध्ये लागवड करा. लागवड कशी करायची तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही, प्रत्येकजण शेतकरी आहे, त्या ठिकाणी शिंपडून करावे लागत असते. दशरथ घासचं बियाणं जे आहे ना मित्रांनो, एका गुंठ्यासाठी म्हणजे एका किलो दशरथ घासाच्या बियाणामध्ये माझं चार ते सहा गुंठे क्षेत्र होतं. म्हणजे दहा गुंठ्यासाठी मला दोन किलो बियाणं पुरेसं आहे. दहा गुंठ्यामध्ये माझं दोन किलोच्या बियाणामध्ये दशरथ घास एकदा लागवड केल्यावर तीन वर्षापर्यंत कापणी होते. फक्त तणकट येऊ द्यायचं नाही मध्ये, आणि खताची मात्रा प्रत्येक वेळेला वेळेनुसार द्यायची, असे पाणी जास्त लांबू द्यायचं नाही. आणि खास करून हिवाळ्यामध्ये सहसा थोडंसं टाळा यायला, कारण हिवाळ्यामध्ये वाढ थोडीशी मंद असते दशरथ घासाची. मग दशरथ घास बाकीच्या ठिकाणी, मेथी घासाचं थोडंसं उलट आहे, हिवाळ्यामध्ये लागवड करा, हिवाळ्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे त्याची लागवड होते आणि इतर ऋतूमध्ये पण चांगला असतो. फक्त वीस दिवसाला कापणीसाठी येतो. आज एक वाकण जर मी कापलं, समजा याच्यातलं अर्ध वाकण जर कापलं तर हे सगळे वाकण संपेपर्यंत पुन्हा डबल पहिलं जे वाकण आहे ते कापणीला येत असतं. म्हणजे दशरथ आणि मेथी असे आहेत, एका बुडानं कापायला सुरुवात केली एका कडीनं, रोज जसा लागतो तसा, आज इथला थोडा कापला, उद्या इथला थोडा कापला, उद्या इथला थोडा कापला, असा थोडा थोडा कापीत ह्या कोपऱ्याला ज्यावेळेस मी कापायला जातो त्यावेळेला पहिल्या ज्यावेळेस जिथला कापलेला होता का तिथला पुन्हा कापायला आलेला असतो. हे चक्र आपल्याला सुरू करायचं ह्या सगळ्या चाऱ्यामध्ये, ठीक आहे. मग मेथी घास, मेथी घास हा एका किलोमध्ये एक ते दीड गुंठा होतोय, एक ते दीड गुंठा क्षेत्र एका किलोमध्ये होते मेथी घास. तर मी काय करायचं, माझ्या दहा गुंठे क्षेत्राला नाही जरी म्हणलं तर मला सात ते आठ किलोपर्यंत मेथी घास लागणार आहे. तशा स्वरूपामध्ये मी पुरवठा करून घ्यायचा. पण हे एका एकरातलं अर्ध क्षेत्र तुम्ही मेथी घास आणि दशरथ घासासाठी लागवड करा, कारण हा शेळीपालनातला माझ्या दृष्टीने मुख्य चारा आहे. मग उरलं वीस गुंठ्याचं क्षेत्र, तर ह्या दहा गुंठ्यामध्ये दोन कप्पे करायचे, टप्पे पाडा. मग जे आपले बाकीचे राहिलेले चारे आहेत, smart Napier, Indonesian smart Napier जर तुम्ही धुऱ्याच्या कडीला लावला असला तर तो पर्याय सोडून द्या, पण तुम्ही जर लावलं नसेल धुऱ्याच्या कडीला तर एक थोडासा पाच गुंठ्याचं क्षेत्र याला याला सोडायचं. मग red Napier, super Napier, Baahubali, बाजराचा cross, मक्याचा क्रॉस, तो B H B H N one, B H N eleven, B H N ten, cops thirty one, C O F S thirty one म्हणून जे आहे, किंवा गोपीकृष्ण गवत, तुती, ह्याच्यापैकी तुम्हाला जे महत्त्वाचे वाटतात, तुमच्याकडे जे उपलब्ध होतात सहजासहजी आणि जे तुमच्या वातावरणामध्ये ऑलरेडी आहेत, हां सर आमच्याकडे शेतकरी लावतात, अशा चाऱ्याची निवड करायची ह्या दहा गुंठे क्षेत्रामध्ये.
हे जे काही उरलेलं आहे ना खालचं, ह्या दहा गुंठ्यामध्ये ह्या चाऱ्यापैकी तुम्हाला जे सुटेबल आणि योग्य वाटतात ते चारे लागवड करायचे. आणि खालचा जो भाग आहे याच्यामध्ये तुती लावा किंवा गोपीकृष्ण गवत लावा, किंवा तुम्हाला मी सांगितलं होते मार्वेल गवत आहे, तर त्याच्यापैकी पाच सहा गुंठे ठेवा. आणि चार पाच गुंठे क्षेत्र हे तुमच्याकडे रिझर्व्ह जरी राहिलं, तुम्हाला मी सांगतो ना, तुमचा हायड्रोपोनिकचा सेटअप बसवण्यासाठी तुम्हाला एखादा गुंठा लागत आहे, किंवा आझोला, आझोलाचे खड्डे. आता आझोला कल्चर मी व्हिडिओमध्ये दाखवले तुम्हाला. एक असे जर समजा मी पाच खड्डे केले, दहा बाय पाचचे पाच खड्डे जर केले तर एका काय एक एक फुटभर खोली असते आणि त्याला मस्त पन्नीमध्ये त्याच्यावरती आझोला सोडायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे आझोलाची. व्हिडिओ जाऊन बघा आझोला कल्चर कसे डेव्हलप करावे किंवा शेळी पालनासाठी आझोला, नुसतं आझोला नाव जरी टाकलं तरी युट्यूबवर तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतात. त्या आझोलाचे पाच खड्डे जर केले तर रोज एका खड्ड्यातून मी पाच किलोपर्यंत आझोला काढू शकतो. पाच किलोपर्यंत एका शेळीला पाव पाव किलो जरी दिला तरी पण माझ्या शेळीला जे सत्वयुक्त घटक गरजेचे असतात तिच्या शरीरामध्ये खनिज, ते सगळे आझोलामधून चांगल्या प्रकारे मिळतात, पाचक द्रव्य मिळतात. हा आझोला सहसा कोंबड्यामध्ये वापरला जातो. असं बी तुम्ही शेळीपालन करालात, मी तुम्हाला सांगितलेलं आहे शेळी पालकानं कोंबडी तुमच्या दारामध्ये ठेवणं गरजेचं आहे. तर बरेच जण विचारतात की हे आझोला मग ते कोंबड्याला वापरणं काय प्रॉब्लेम आहे? आझोला शेळीला पण चालतं, शेळीला पण शेळीच्या खाद्यामध्ये मिक्स करायचं. आणि मुरघास योग्य आणि जाणकार माणसाच्या हातूनच मुरघास बनवून घ्या. प्रयोग करायला जाताना तर मुरघासाचे प्रयोग सुरुवातीला बऱ्याच जणांचे फसतात, म्हणून मुरघास बनवायचा असेल तर अनुभवी व्यक्तीच्या हाताने तुम्ही बनवून घ्या किंवा विकत घ्या बॅगा. पहिले दुभत्या जनावरांमध्ये मुरघास वापरला जायचा, पण आता शेळी पालनामध्ये पण मुरघास वापरला जाते आणि मुरघास शेळ्या खातात. इथं जेवढे काही नावं लिहिलेत ना, हे प्रत्येक चारा शेळी खाते. आणि कोणाला जर काही शंका असेल तर या भोपाळे फार्मवरती सतीश रणेला भेटा, मी तुम्हाला इथं नेऊन दाखवतो बऱ्याच ठिकाणी जिथं जिथं, किंवा नुसता फोन जरी केला तरी मी तुम्हाला संपर्क देतो, त्यांच्याकडे जाऊन हे चारे शेळ्या खातात का नाही बघा. हे हे शेळीपालनामधलं धगधगतं वास्तव आहे. मला शेत मी कुठेतरी मोठं फिरस्ती जनावर जे आहे ते बंदिस्त करायलो तर त्या शेळीला भरपूर चारे मिळावे म्हणून एवढा खटाटोप आहे. एक किंवा दोन चाऱ्यावरती शेळीपालन कधीच होत नसतं. मी फक्त मका आणि मेथी घास लावलं आणि शेळीपालन करू का? नाही. आज तुमच्या महिना दोन महिने चार महिने शेळ्या तुमच्या खातीलही, पण शेळ्यांच्या शरीरातले काही घटक कमी होतात, हळूहळू तुमची शेळी खराब होत जाते आणि तिचे पिल्लं पण विकसित होत नाही, दूध ती शेळी जास्त देणार नाही. म्हणून चारे वेगवेगळे असले पाहिजे. कारण काय माहिती का, शेळी मुळामध्ये असा प्राणी आहे जो झाडपाला खाऊन जगणारी आहे. मग ते कोणती बी जात असो, कोणती बी जात ज्या बंदिस्त व्हायला आता चांगली गोष्ट आहे, पण त्या पण पूर्वी झाडपाल्यावरच होत्या, आपण बंदिस्त केल्या. कोणता झाडपाला? वड, उंबर, पिंपळ, चिंच, आपटा, अंजन, बोर, बाभूळ, टाकळण, आंबा, कडुनिंब, पेरू इत्यादी आणि असे भरपूर आहेत. हे सगळ्या झाडपाले खाऊन शेळ्या जगत होत्या. मी इथं नावं का लिहिलीत माहिती आहे का? ही ही नावं इथं लिहिण्याचा उद्देश आहे की माझ्या बंदिस्त शेळीपालनामध्ये एवढं सगळं चारा नियोजन मी केलेलं आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे, तरी पण तरी पण मला आठवड्यातून दोनदा म्हणजे दर दोन दिवसाच्या गॅपनं, दोन दिवसाच्या गॅपनं, तीन दिवसाच्या गॅपनं हे सगळे झाडपाले आणून माझ्या शेळ्याला खाऊ घालायचे. तुमच्या परिसरामध्ये, शिवारामध्ये किंवा तुमच्या स्वतःच्याच रानामध्ये ही झाडं आहेत. कोणती वडाचा पाला असो, उंबराचा पाला असो, माझ्या दहा पंधरा शेळ्या आहेत ना, एक एवढा गच्च भारा माझ्यासाठी बस झाला. आणि एकदा आता आज जर समजा मी वडाचा तोडा किंवा आज जर मी उंबराचा तोडा तर एवढ्या सगळ्याची फेरी मारून पुन्हा वापस त्याच्यावर जर याचं म्हणलं तर दोन तीन महिन्याच्या नंतर नंबर लागतंय. आणि दोन तीन महिन्याच्या नंतर एकदा तोडायला काहीच प्रॉब्लेम नाही ना, कोणत्या बी झाडाचा पाला जरसा एक भारा किंवा एक कवळा, मग तो आणायचा. वडाचा आणा, उंबराचा आणा, पिंपळ, चिंच, चिंच तर सगळं जास्त आवडीने खाते. आपटा, आपट्याचा भारा आणायचा आणि शेळ्याला टाकायचा. तुम्ही बघा शेळी किती आवडीने, आपट्याच्या शेंगा तर कडक कडक फोडून शेळी खाते. बोर, बोरीचा पाला तुम्हाला काय वेगळं सांगायचे नाही, आंबट बोर किती किती खाते शेळी. बाबळीचा पाला, बाबळीचा पाला तर आणणं शक्य नाहीये. राजस्थानमध्ये हरिपत्ती खूप जास्त भेटते बघा, हरिपत्ती आपल्याकडे, पण बाबळीच्या शेंगा जमा करून ठेवू शकता ज्या वेळेला तुम्ही बाबळीच्या शेंगा खाली पडतात त्या टायमाला. टाकळण, पांधणीले आपल्याकडे पांधन असते बघा, त्या पांधणीच्या कडीला टाकळणीचे झाड भरपूर असतात. शेळ्या जर तुम्ही फिरस्ती शेळ्या शेळीपालन करत असाल तुम्हाला लक्षात येऊन जाईल टाकळण किती आवडीने शेळी खाते. तुमचा हिवरा असो, तुमचं त्या ठिकाणी शिंदीचं झाड असो, टाकळण हे म्हणजे लय खातात. त्याच्यानंतर आंबा, कडुनिंब, कडुनिंब हे शेळीपालनातलं सगळ्यात महत्त्वाचा मला तरी वाटतं झाडपाल्यापैकी एक आहे, सगळीकडे उपलब्ध आहे. आठवड्यातून एकदा लिंबाचा पाला माझ्या शेळ्याला खाऊ घालायचा, मस्त एक भारा तोडायचा आणि शेळ्याला टाकायचा, सकाळी सकाळी उपाशी पोटी खाऊ घाला. असं कसं आहे माहिती आहे का, तुम्ही एक मेथी घासची किंवा दसरथ घासची वरण आधी शेळ्याला टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर जर कडुनिंब देत असाल तर शेळी तिकडे पाहणार सुद्धा नाही. कडुनिंब काय करायचा, अगोदर टाकायचा सगळ्यात आधी उपाशी पोटी, कारण कडुनिंबामधले काही घटक इतके शेळीला गरजेचे असतात. ह्या सगळ्या झाडपाल्यामुळं काय होतं, शेळीच्या शरीरातील खनिजांची जी कमतरता असते ती दूर होत असते. म्हणजे आपल्याला वरून तिला काहीतरी खनिज देण्याची गरज सहसा नाही, तसं दिले तर चांगली गोष्ट आहे. विटॅमिन्स आणि मिनरल्स हे तिला तुमच्या औषधामधून जर तुम्ही पाजत असाल रोजच्या रुटीनमध्ये तर चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही जर पाजत नसाल तर ह्याच्यातून ती स्वतःची त्या ठिकाणी कमतरता दूर करत असते जनावर. म्हणून ह्या लेवलवरती चारा पिकाची लागवड करायची मित्रांनो. पन्नास शेळ्यापर्यंत संगोपन मी ह्या एवढ्या क्षेत्रावरती करू शकतो, एवढ्या क्षेत्रावरती करता येतं मला. हे जे तुम्हाला सांगितले होते शेवरी, सुबाबूळ, हदगा, शेवगा तीन फुटावरून कटिंग करायची, पुन्हा नंतर नवे फुटवे येतात आणि ते फुटवे पुन्हा वापस समजा इथला दोन झाडाचा कापला मी तर पुन्हा ह्या दोन झाडाचा नंबर सगळं क्षेत्र झाल्याच्या नंतर लागणार आहे, तोपर्यंत ते दोन झाडाच्या फांद्या वर गेलेल्या असतात. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आणि इथं जेवढे काही नावं लिहिलेली आहेत ही सगळी नावं यूट्यूबवर फक्त टाकलं जरी तरी तुम्हाला शेळीपालनाच्या बाबतीत लागणाऱ्या सगळ्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर होतात. इथं डायग्राम काढून समजून सांगायचा उद्देश एवढाच होता की मला एक एकरामध्ये चारा नियोजन अशा प्रकारे करायचंय. तुम्ही सऱ्या पाडा, वाफे करा, छोटे छोटे कप्पे करा, धुऱ्याचा वापर करून घ्या आणि ह्या भागामध्ये तुम्हाला जसं लावता येते तसं.
ही जेवढी काही नावं सांगितलेत, मी म्हणत नाही का तुम्ही फक्त smart Napier, red Napier, super नेपियरवरच काम करावं. ह्याच्यापैकी दोन चार असले पाहिजे, ह्याच्यापैकी दोन असले पाहिजे, मेथी घास आणि दशरथ घास तर हे तर कंपल्सरी माझ्याकडे असले पाहिजे. ज्यावेळेस मी बंदिस्त शेळी पालन करायलो त्यावेळेला कमीत कमी दहा प्रकारचा चारा तरी महिन्यातून माझ्या शेळीला एकदा तरी खायला गेला पाहिजे. मग तुमचं तुम्ही तुम्ही ठरवा, तुम्ही भरपूर हुशार आहात, तुम्हाला सगळं काही माहिती आहे. आणि शेवटी मी एवढं सगळं तुमच्यावर का सोडतोय माहिती आहे का? कारण तुमचं शेळीपालन तुम्ही करणार आहात, तुमचं शेळीपालन मी करणार आहे का तिथे येऊन? नाही. म्हणून ह्याच्यापैकी काम करायचं. हे बघा, आपल्या भौगोलिक परिस्थितीचा मी फायदा घ्यायचा. मी हे बंदिस्त शेळीपालनवाल्याला सांगायलो, महाराष्ट्रातला विदर्भाचा भाग जर पाहिला, नंदुरबार धुळ्याचा भाग जर पाहिला, इकडं सह्याद्रीची पर्वत भाग जर बघितली तर बऱ्यापैकी डोंगर रांगा आणि इकडं औरंगाबादच्या त्या परिसरामध्ये आहे डोंगर रांगा आहेत, जंगली भाग आहे. त्या भागाचा तुम्ही फायदा करून घ्या ना. तुम्हाला बंदिस्त शेळीपालन करायची गरजच नाही. तुम्ही मस्त शेळी त्या पूर्ण परिसरामध्ये फिरवून आणायची. जशी माझ्याकडं भौगोलिक परिस्थिती आहे त्याच्यानुसार माझं शेळीपालन असलं पाहिजे. <clears throat> हॅलो. आणि माझ्याकडं पश्चिम महाराष्ट्रातला भाग, मराठवाड्यातला काही भाग, ह्या भागामध्ये जर गेले तर तुम्हाला धुरा नावाला सुद्धा पाहायला भेटत नाही. एक फुटभर पण त्या ठिकाणी धुरा नसतो. एक विध एका एका वितीचे धुरे येतं. मग तिथं माझी म्हैस कशी, शेळी कशी घालायची, चरणार आहे का शेळी? शेळी तर एवढा बावना प्राणी आहे, बघू बघूच तर इकडं तोंड मारताय, एका सेकंदात तीन चार जागेवर तोंड मारून येते ती. मग ते पाळणं खूप कठीण आहे. म्हणून आपल्याला ह्या बागायती क्षेत्रामध्ये शेळीला बंदिस्त करावं लागलं. पण तुमच्या बागायती क्षेत्राच्या अर्धा किंवा एक एकराचा फायदा तुम्ही शेळी पालनासाठी खूप चांगल्या लेवलवर करून घेऊ शकता. तो अशा पद्धतीने करून घ्यावा. तुम्हाला याच्यामध्ये काय वाटतं, काय नेमक्या अजून गोष्टी सांगायला हव्या होत्या, ह्या सगळ्या गोष्टी मला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा मित्रांनो. तळमळीने व्हिडिओ बनवतो, खूप जास्त महत्त्वाची माहिती घेऊन विशेष अभ्यास करून बनवतो. म्हणून एकच अपेक्षा असते की व्हिडिओला लाईक करायचे जाता जाता. आणि असेच व्हिडिओ तुम्ही बघतात माझे, हे बाजूला इकडे तिकडे दिसायले तर हे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाल रंगाचं सबस्क्राईबचं खालचं बटन दाबल्याच्या नंतर तुम्हाला माझे मागचे पुढचे सगळे व्हिडिओ पाहता येतील, म्हणजे ॲटोमॅटिक तुमच्या मोबाईलवर येऊन जातात सबस्क्राईब केल्याच्या नंतर. म्हणून सबस्क्राईब करणं महत्त्वाचं आहे. आठवण करून देतोय लाईकची आणि सबस्क्राईबची. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.